सणासुदीला कपडे खरेदी आता फक्त पलूसच्या हर्षल कलेक्शन मध्येच. सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांच्या दर्जेदार साड्या, suiting, shirting, kids wear, gents readymade wear मिळवण्याचे एकमेव ठिकाण Harshal collection Palus. Kids wear, ladies wear, men's wear सह लग्न बस्त्याची खास सोय. नवनवीन साड्यांच्या असंख्य व्हरायटीचे भव्य दालन. हर्षल कलेक्शन, मेन रोड, श्री धोंडीराज महाराज मंदिर समोर, गुंडादाजी चौक, पलूस. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस बेचाळीस चौदा.
अंकलखोप येथे भगवान महावीर जयंती उत्साहात, आमदार विश्वजित कदम शोभायात्रेत सहभागी. अंकलखोप परिसरात भगवान महावीर जयंती मंगलमय वातावरणात साजरी करण्यात आली. विविध जैन मंदिरांमध्ये धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी दोन हजार सहाशे तेविसावा जन्मकाल सोहळा झाला. अंकलखोप पार्श्वनाथ नगर येथील जैन मंदिरात भगवान महावीर जयंती साजरी करण्यात आली. सायंकाळी शोभायात्रा सुरू असताना माजी मंत्री आमदार विश्वजित कदम यांनी उपस्थित राहून व दर्शन घेतले. यावेळी त्यांनी भगवान महावीर यांच्या पालखीस खांदा दिला. यावेळी आमदार विश्वजित कदम यांनी महावीर जयंतीनिमित्त तमाम जैन बांधवांना शुभेच्छा दिल्या. यावेळी अभय बिरनाळे, राहुल बिरनाळे, कुणाल बिरनाळे, क्रांती कारखान्याचे संचालक शीतल बिरनाळे, अंकलखोप सोसायटीचे चेअरमन विजय चौगुले, एम के चौगुले, अरुण मालगावकर व समस्त जैन समाजातील श्रावक श्राविका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आहा.